नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आजच्या पिढीतील मुला मुलींनी आई वडिलांच्या समोर जाऊ नये. डॉक्टर प्राध्यापक वसंत हंकारे. आज गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी ढाणकी येथील गुलाबसिंह ठाकूर प्राथमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये ढाणकी शहर पत्रकार संघातर्फे डॉक्टर प्राध्यापक वसंत हंकारे यांचा अपेक्षांचं ओझं वाहणारा बाप या सामाजिक वैचारिक प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब चंद्रे पाटील, उद्घाटक सुरेश जयस्वाल नगराध्यक्ष ढाणकी व अतिथी म्हणून शेख खाजा, शेख फकरू, ज्ञानोबा देवकते साहेब, विजय चव्हाण साहेब, प्रताप बोस साहेब, ठाणेदार प्रेम केदार साहेब, नितीन भाऊ भुतडा, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार राजूभाऊ नजरधने, भाविक भाऊ भगत, या कार्यक्रमाचे संयोजक रोहित भाऊ वर्मा व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवरांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन केले व सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अनेक मान्यवरांनी पालक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आजच्या पिढीतील मुलामुलींनी आई वडिलांच्या समोर जाऊ नये असा सल्ला दिला. या कार्यक्रमाला हजारो महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच विद्यार्थी, महिला, पालक, नागरिक यांच्या डोळ्यात अश्रू आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक रोहित भाऊ वर्मा यांनी केले, तर सूत्रसंचालन बबलू भाऊ जाधव यांनी केले. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम.
असो, पण याच आईच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे. आपल्याला वाटतं आपली आईच फक्त आपल्यासाठी रडली, पण नाही पोरीनं, आईच्या खांद्याला खांदा लावून रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर कोणालाही अश्रू न दाखवता जर कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ, आज नाही तर परत कधीच नाही. पळत पळत जायचं पोरीनं आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. जाशी राहिलेला हा तुझा बाप आहे बघ पोरी. या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? हे पोरीनो, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला हा बाप आहे बघ पोरी. एक वर्षाची होतेस, अंगणात खेळत होतेस, ठेच लागून पडलेस, देवळातला देव बाहेर आला नाही, पण तुझा बाप बाहेर आला बघ आणि तुला उचलून घेतलं बघ पोरी. हा तुझा बाप आहे. मग हा बाप जर पोलीस स्टेशनला उभा राहिला आणि पोलिसांना म्हणू लागला, साहेब माझ्या लेकीला शोधून काढावं साहेब, या बापानं जगायचं कसं पोरी, या बापानं जगायचं कसं, मला एवढंच सांग पोरी. ए पोरा, ए तू मर्द मावळायस रे, ए रामप्रसाद बिस्मिल्ले की ये मिट्टी है, ए भगत सिंगाची माती आहे. कुठल्या बापाला जर असं लाचार आपण करायला लागलो तर आपण शंड आहोत पोरानो, आपण शंड आहोत पोरीनो. एकदा बापाच्या पायावर डोकं टेकवा, टेकवा लवकर, टेकाव डोका, टेकाव चाल लवकर, टेकाव डोका. ए हा तुझा पांडुरंग आहे बघ, हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा तिरुपती आहे. जीव गेला तरी भेटणार, या बापाला कधी मान खाली घालायला लावायची नाही. सगळ्या पोरीने आणि पोराने हात उजवा वरती करायचा आहे. चला लवकर, उजवा हात वरती करायचा आहे. एका मिनिटामध्ये ठेव, डोक्यावर ठेवायचा आहे, डोक्यावर ठेव, उजवा हात डोक्यावर ठेव, डोळा बंद कर पोरे. आणि एका मिनिटासाठी, एका मिनिटासाठी फक्त हे हे तुझ्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी.
माझे पप्पा ॲटो चालवतात. कोणत्याही रात्री त्यांना बाहेर जायला लागते, म्हणून मी इथं मामाच्या इथं राहतो. मामा पण माझ्यासाठी पप्पासारखेच आहेत. मामा पूर्ण माझ्या पप्पासारखेच करत आहेत माझ्यासाठी. त्यांच्यासाठी thank you मामा.
सर, परवाच्या दिवशी ना पारा आलता म्हणून मंडप पडला होता. तेव्हा माझ्या बापानं रात्रभर उंदीरा मंडप उभा केला होता. रात्रभर सकाळी साडेपाचला वापस आले होते. मी ना पहिले पप्पा आले नाही ना, साडेबारा वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत, दोनच्या रातपर्यंत पप्पा आले तेव्हाच झोपायचो.